डॉक्टर प्रसाद पावले यांचे प्रसन्न स्किन क्लिनिक. उपलब्ध सुविधा: इसब, कचकर्ण, जळवात, ॲलर्जी, सोरायसिस, त्वचा कोरडी पडणं, त्वचेवरील पुरळ, नागिन, तर सौंदर्य समस्या, पांढरे डाग, काळे डाग, मुरूम, चेहऱ्यावरील वांग, डोळ्याखालील काळे वलय, सुरकुत्या, केस समस्या, टक्कल पडणं, केस गळणं, कोंडा होणं, चाई, चामखीळ, तीळ, मस इत्यादींवर उपचार. आधुनिक उपचार: chemical peeling, P R P, derma roller, thread lift, excimer laser, R F, Botox. तर आमचा पत्ता तालुका शिक्षण सोसायटी शेजारी, एस टी स्टँड समोर, सोमरायनगर, मोहोळ, जिल्हा सोलापूर. मोबाईल क्रमांक नऊ दोन दोन सहा आठ तीन आठ दोन सहा एक. विधानसभा निवडणुकीत सपाटून मार खाल्ल्यानंतर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या तोंडावर Congress ला पुन्हा घरघर लागल्याचं चित्र आहे. कारण सोलापूर जिल्हा Congress चे अध्यक्ष धवलसिंह मोहिते पाटील यांच्या राजीनाम्याला चोवीस तासही उलटत नाही तोच अक्कलकोट Congress तालुका अध्यक्षांनी राजीनामा दिलाय. लोकसभा निवडणुकीत Congress पक्षाला जबरदस्त यश मिळाल्यानंतर पक्ष पुन्हा उभारी घेत असल्याचं चित्र हे निर्माण झालं होतं. परंतु विधानसभेच्या निकालानंतर पुन्हा गड हा ढासळायला सुरुवात झाली. अक्कलकोट Congress चे तालुका अध्यक्ष शंकर म्हेत्रे यांनी विधानसभा निवडणुकीच्या पराजयाची जबाबदारी स्वीकारून राजीनामा दिलाय. तसेच Congress च्या वरिष्ठ नेत्यांच्या मनमानीमुळे मी त्रस्त होतो, मला यातून बाहेर पडायचे असं शंकर म्हेत्रे यांनी राजीनाम्यानंतर सांगितले. शंकर म्हेत्रे माजी गृहराज्यमंत्री सिद्धराम म्हेत्रे यांचे भाऊ आहेत. अक्कलकोटमध्ये Congress पक्ष वाढवण्यात त्यांची मोलाची भूमिका होती. तालुक्यात गावागावात जाऊन त्यांनी शाखा उभारण्याचं कामही केलं होतं. परंतु वरिष्ठ स्तरांवरील नेते हे मनमानी करून पदाधिकाऱ्यांना काम करू देत नाहीत असा आरोप शंकर म्हेत्रे यांनी केला आहे. सो Congress पक्ष मोठा की सुशीलकुमार शिंदे आणि प्रणिती शिंदे मोठ्या हा प्रश्न रक्ताचं पाणी करून पळणाऱ्या Congress च्या कार्यकर्त्यांना पडलाय असं सांगत बापलेकांच्या मनमानीला कंटाळून Congress चे जिल्हाध्यक्ष धवलसिंह मोहिते पाटील यांनी राजीनामा दिलाय. धवलसिंह मोहिते पाटील यांनी सहा पानी पत्र लिहून केलेल्या कामाचा लेखाजोखा मांडत जिल्हाध्यक्ष पदाचा त्यांनी राजीनामा दिलाय. विधानसभा निवडणुकीत Congress ला सोलापूर जिल्ह्यात दारुण पराभव हा सहन करावा लागलाय. अगदी प्रणिती शिंदे ज्या मतदारसंघातून तीन वेळा विजयी झाल्या त्या मतदारसंघात Congress चा उमेदवार हा पराभूत झाला. पक्षापेक्षा सुशीलकुमार शिंदे आणि प्रणिती शिंदे या वरचढ ठरत असल्याचं सांगून धवलसिंह मोहिते पाटील यांनी हा राजीनामा दिलाय. त्यांच्या राजीनाम्यामुळं पक्षाला हा मोठा धक्का बसला आहे.